वैशाख अमावस्येला shani jayanti असते, जी यंदा आलेली आहे 26 मे 2025ला. मग या शनी जयंतीच्या दिवशी नेमकं काय करायला हवं आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये, अन्यथा नुकसान होऊ शकतं, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वैशाख अमावस्येला shani jayanti साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी महाराज नवग्रहांपैकी महत्त्वाचे ग्रह मानले जातात. तसंच शनी हे न्यायाचं प्रतीक मानले जातात. यंदा 2025मध्ये सोमवारी 26 मे रोजी शनेश्वरी जयंती अर्थात shani jayanti आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचं व्रतही केलं जाणार आहे. शनी महाराज कर्मफलदाता आहेत. माणसाच्या कर्मानुसार ते फळ देतात. कर्म चांगलं असेल तर चांगलं फळ मिळतं आणि कर्म वाईट असेल तर कर्माची फळं भोगावी लागतातच. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, शनी जयंतीच्या दिवशी काय करावं? शनी जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावे आणि दर्शन घ्यावे. यावेळेस शनी महाराजांना काळे तीळ तेल जरूर अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाशी जल अर्पण करून दिवा लावणंही शुभ मानलं जातं. शनी जयंतीला शनिदेवांशी संबंधित वस्तूंचं दान अवश्य करावं. कोणत्या वस्तू आहेत ज्या शनिदेवांशी संबंधित आहेत? काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचं तेल यांचं दान तुम्ही करू शकता. या दिवशी शनिदेवांसह हनुमानाची सुद्धा पूजा केली जाते. नामस्मरण केलं जातं. shani mantraचा जप करावा असं आवर्जून सांगितलं जातं. शनी महाराजांची स्तोत्र असतील किंवा shani chalisaचं पठण असेल, या गोष्टी शनी जयंतीला आवर्जून केल्या जातात. या सगळ्या गोष्टी करायला नाही जमल्या तर यातली कुठलीही एक गोष्ट जमली तरी ती श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने करावी. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. shani sadesati किंवा शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनी जयंतीचा सुवर्णयोग सोडू नये. सुवर्ण संधी मानून या दिवशी शनी महाराजांची सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जपजाप नक्की करावं. त्यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते. शनी जयंतीच्या दिवशी भगवान शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचंही पूजन केले जाते. नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होतो असंही सांगितलं जातं. शनी महाराजांची कृपा व्हावी असं वाटत असेल तर कसं वागायला हवं? अर्थात आई-वडिलांचा सांभाळ करावा. घरातल्या बाहेरच्या सगळ्याच वृद्ध व्यक्तींचा आदर करावा. दानधर्म आपल्याला जसा परवडेल त्याप्रमाणे नक्की करावा. व्यसनाधीन होऊ नये. अडीअडचणीत असलेल्या लोकांना मदत नक्की करावी. स्त्रियांना उचित सन्मान द्यावा. दुसऱ्याचे अहित चिंतू नये. अहंकाराचा त्याग करून निष्काम कर्मयोग केला तर शनी महाराज प्रसन्न होतात. शनी जयंतीला काय करावं ते आपण पाहिलं. आता शनी जयंतीला काय करू नये ते बघूया. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये.
शनी जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं व्यसन करूच नये. त्याचबरोबर केस कापणं, नखं कापणं यासारखी कामंसुद्धा शनी जयंतीच्या दिवशी करू नये. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही वृद्धांचा अपमान करू नका, त्यांना त्रास देऊ नका. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका. खरं तर या गोष्टींचं पालन हे इतर दिवशीसुद्धा व्हायला हवं, पण त्यातल्या त्यात लक्षात ठेवून सवयीचं होण्यासाठी शनी जयंतीच्या दिवसापासून तुम्ही या गोष्टींची सुरुवात करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं अनैतिक कर्म करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता अगदी थोडक्यात जाणून घेऊ की नक्की काय करायचं आणि काय नाही. तर सगळ्यात आधी शनी जयंतीच्या दिवशी उपासना करायची, अर्थात शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं, जमलं तर शनी मंत्राचा जप करायचा किंवा शनी महाराजांच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करायचं, दानधर्म करायचा, या गोष्टी आवर्जून कराव्या. पिंपळाच्या झाडाची पूजा करणं हे सुद्धा लाभदायक असतं. आणि कुठल्या गोष्टी करू नये तर कुठलंही अनैतिक कर्म शनी जयंतीच्या दिवशी अजिबात करू नये. केस कापू नये, नखं कापू नये, कुणालाही फसवू नये, खोटं बोलू नये. या काही गोष्टींचं पालन शनी जयंतीला आवर्जून करावं. मित्रांनो, जर तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा शनी ढिय्या चालू असेल, शनी अडीचकी चालू असेल किंवा कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर तुमच्यासाठी shani jayanti सुवर्ण संधी घेऊन येते. या दिवशी शनी महाराजांची मनापासून उपासना करा, शनी महाराजांच्या नावे दानधर्म करा. निश्चितच तुमच्या त्रासातून, तुमच्या पीडेतून तुमची सुटका होईल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.